जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज माढा सोलापूर इथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या माढा सोलापूर मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदींचे प्रमुख पैरे नक्की कोण आहेत ते. आपल्या सर्वांचा लाडका ओगलेवाडीचा तेजा आज पिस्टन बावीस अकरासोबत पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जाच आपल्याला पुष्पासोबत पळताना दिसणार आहे. वैभव साळुंके यांच्या नियोजनात पळणारा सर्जा आज शिरसवाडीकरांच्या रायफलसोबत पळताना दिसणार आहे. बाजी आणि संभा ही जोडी आज आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका, मोठ्या मैदानातला मोठा उत्साह म्हणून ओळखला जाणारा वाईचा रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी आज कळंबीच्या शंभूसोबत पळताना दिसणार आहे. बापूशेठ आंबेकर वडके यांचा अर्जुन आपल्याला चंद्रसोबत पळताना दिसणार आहे. आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ ढुमा यांचा नवम हिंद केसरी बकासूर आज आपल्याला पिंटूशेठ मोडक वडके यांच्या सुंदर रूप कॉकटेलसोबत पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.